नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे औसा रोडला छत्रपती चौक आहे, तिथून बायपास रोड टर्न घेते वेळेस श्री श्री रविशंकर शाळा आहे, तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये नवीन लेआउटमध्ये 40 फुटाच्या रोडला 32 बाय 50चा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. बाजूला 95 लाख एक 1 CRपर्यंतचे बंगलो विक्रीसाठी आलेले आहे. ज्यांना कुणाला चांगल्या लोकेशनमध्ये प्लॉट घेऊन बांधकाम करायचं असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. 3600 रुपये स्क्वेअर फूट हा फायनल रेट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या बाजूला बघू शकता तुम्ही, हा औसा रोड आहे, मेन औसा रोड. आपला मेन औसा रोडपासून आत्ता आपण छत्रपती चौकाकडे जात आहोत. समोरच्या बाजूला बघू शकताय, हा मेन औसा रोड आहे, दत्त मंदिरचा परिसर आहे हा भाग. मित्रांनो, ज्यांना कुणाला औसा रोडला प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. 32 बाय 50चा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. 1700 स्क्वेअर फूटच्या जवळजवळ प्लॉट आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर आपल्या ऑफिसला संपर्क करा. समोरच्या बाजूला बघू शकताय, हा राजीव गांधी चौक आहे. राजीव गांधी चौकापासून अगदी जवळच्या भागामध्ये आपल्याकडे खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याच्या अगदी बाजूला Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या भागात तुम्ही संपर्क करू शकताय. या साईडला बघू शकताय, हा छत्रपती चौक आहे. तिथून राईट साईडला वाडा हॉटेल आहे. वाडा हॉटेलपासून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याकडे नवीन लेआउटमध्ये 32 बाय 50चा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट जो आहे तो 3600 रुपये स्क्वेअर फूट आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय, नवीन लेआउट आहे. हा जो रोड जातो तो नवीन आपल्या लेआउटकडे जातो, दालचिनी हॉटेल समोरच्या बाजूला. तिथून डाव्या बाजूला आतमध्ये जायचं आहे. श्री श्री रविशंकर शाळेचा परिसर आहे. तिथून आतमधल्या बाजूला आपल्याकडे 32 बाय 50 साईज असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. औसा रोडला सहसा प्लॉट उपलब्ध होत नाहीत. खोपेगाव चौकाच्या साईडला जवळपास 3,500-4,000 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना कुणाला औसा रोडला बायपास रोडपासून जवळच्या साईडला या ठिकाणी फ्लॅट देखील तुम्ही बघू शकताय. फ्लॅटच्या किमती बऱ्याचशा वाढलेल्या आहेत, त्यामुळे अतिशय योग्य अशा किमतीमध्ये तुम्हाला हा ओपन प्लॉट मिळणार आहे. समोरच्या बाजूला आपल्याकडे रो हाऊस देखील विक्रीला आहेत. रो हाऊसच्या किमती 95 लाख रुपये रो हाऊसचा रेट आहे. ज्यांना कुणाला रो हाऊस घर खरेदी करायचं आहे त्यांनी नक्की संपर्क करा. 95 लाखामध्ये तुम्हाला 50%पर्यंत लोन मिळू शकतं. 40 ते 45 लाखाची रजिस्ट्री त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. समोरच्या बाजूला बघू शकताय, हे जे लोकेशन आहे या लोकेशनमध्ये आपल्याकडे ओपन प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. पूर्व दिशा आहे. समोरच्या बाजूला बघू शकते, सेपरेट मोठे बंगलो झालेले आहेत. क्रीडाईचं त्या ठिकाणी ऑफिसचं बांधकाम देखील चालू आहे.
खूप सुंदर लोकेशन आहे. मेन रोडपासून जवळच्या लोकेशनमध्ये एरिया पूर्ण या ठिकाणी जो आहे उजव्या बाजूला जवळपास घरं जे आहेत ते 10 ते 12 घरं त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि ज्यांना कुणाला हा प्लॉट खरेदी करायचा असेल त्यांनी ऑफिसला एक वेळेस नक्की व्हिजिट करा. पूर्व दिशेचा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. याच भागामध्ये आपल्याकडे 32 बाय 50चा प्लॉट.